इंजिनियरच्या हातात बघूया.
Kokan Aapala Asa. नमस्कार, आज आम्ही निघालो जरा ॲडव्हेंचर करायला. हे बघा, जुन्या पद्धतीने आम्ही आता हे असं आहे, हा घोस आहे, खेकडे पकडायला चाललो आम्ही. आता श्रावण चालू होईल. हे आलेत खास पुण्यावरनं बंधू आमचे अविराज. हा.
घोसान किरव्या पकडायला.
हे घोसान किरव्या पकडायला आलेत काल ते आम्ही.
हे बघा, हे बघा, हे बघा.
हे बघा, हे बघा. हॅट.
ए, इथं चौकाशी आले.
चाललंय बुळबुळीत. आणि ते पुढे चालले ते एक्सपर्ट आहेत किरव्या पकडण्यात. पहिलं सांगितलं दाढी बिडी मस्त करून आलो असतो आम्ही.
होय, आम्हाला काय माहिती ॲडव्हेंचर करायचं होतं.
ॲडव्हेंचरस.
ॲडव्हेंचरस करतो आम्ही. हे बघा, मस्तपैकी.
यस. घोस.
गेला.
वाटते.
चल.
बरेच ना.
हा,
घोसा जातोय घोस.
हे आमचे मित्र आले ते बघा, आम्ही चाललोय. ते मशीन काम करतायत. ए बघा रे, साफसफाई हमासो.
ए ए बाबा राजूदा, एखादा उडाला ना मग बरोबर काढायला सांग जरा, जागा कुठं लावली?
<laughs> एक आता कुठच्या जरा चाललोय आपण?
ही तुमची गाडी गेली हो.
नाही, तुम्ही आज दाखवा.
अरे कुठच्या वाळावर चाललोय
हा.
आपण आता इनांदा वाळता.
आम्ही? आता चाललोय इनामदावाळ.
काय
आता हे आपण
हे आहेत ना, हे पकडणे एक्सपर्ट, म्हणजे खात नाही अजिबात, ते पूर्ण शाकाहारी आहेत, पण त्यांना ती मजा येते.
शाकाहारी
आणि आपण आता आलेलो आहेत नदीमध्ये. हे बघा, आमचा हा वाळ इनाम,
वाळा इनांदा
वा.
त्याचा वाळ म्हणजे हा कड्यापासून आमचा झरा येतो. भेटले का रे? अरे ह्या वाळाला आमच्या दगडी खूप आहेत, एवढ्या दगडी आहेत ना तर अख्ख्या महामार्ग बांधून होईल. हे बघा, ही जागा आहे, हे जाणकार आहेत.
दिसेल का आपल्याला?
आता आम्ही इथे लावतोय.
समोर गेली. हो,
हे बघा, एक सगळे पकडलेले आहे, एक एक भेटलेले बघा.
हा.
थांब, सोडू नकोस हा.
नाही सोडू.
नको, थांब.
मोठी आहे. साबण लावला का लागेल?
हा.
सोडू काय?
नको, थांब.
म्हणजे पाय दिलेला आहे बघा मस्त पैकी.
सोडू? अजून नको?
नको.
अरे.
थांब, मी पकडला नाही.
हा, बरं, ठीक आहे.
विसरला आम्ही, विसरला आता पकडायचा, घाबरायला लागला.
सोड.
ही बघा, ही बघा, बघा. हो.
काय आलं?
हे पकडले का त्याला बघा. ही बघा. हा. बघा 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 बघा, मस्तच, एक नंबर.
आई घेऊन देत. खतरनाक खतरनाक दिली असं नको.
खतरनाक भेटली.
दोन चार भेटला आहे घेऊन दिला वास.
<laughs>
हा.
होय.
एक नंबर झालेले आहे काम.
तुला बघितला ना तो.
ना काय केलं सोडलेलं.
आणि पळत होती.
पण
तिला जायला जागा नाही.
ही तिची ही आहे ना, ही तिला आणली काठी.
<laughs> हे बघा भेटली.
बघा सोनं एवढ्या एवढ्या भेटतात तरी वास झाला आता. घे घे तिकडे बाहेर.
पिशवी तिकडे राहिली.
<laughs>
अशा ह्याच्याच आहे ना असतात ती आता तिकडं आली, खालनं आली.
मग इथं ते येत असतील सर्व आता.
नाही, अरे असे असे असतात.
त्याला मारायचं नाही.
संध्याकाळ झाल्यात ना.
काय, इकडे इकडे बघू दे, इकडे दाखव.
ए, संध्याकाळ झाल्यात ना आता ठीक आहे.
बघ, बघ,
धर चाललो.
ये. पाण्यात धर, पाण्यात धर.
संध्याकाळ झाल्यात ना.
धर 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 धर.
आता हिरवे असे येतील बाहेर.
हा.
कोणत्या ह्या ते मी दाखवतो.